अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगी राज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण पाहत आहोत श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनातील कथा लीला त्यांनी केलेल्या त्या. आता आज आपण पंचवीसावी कथा पाहणार आहोत, राजे मालोजीराव यांचा दृष्टांत, आणि सव्वीसावी कथा करारी श्री स्वामी. तर आपण पहिला कथा ऐकल्या नसतील तर त्याही ऐकाव्यात आणि त्याचबरोबर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे जरूर करावे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. चला तर कथेला सुरुवात करण्यापूर्वी आपण श्री स्वामी समर्थ यांना प्रार्थना करूया. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद, कृपादृष्टी सदैव आमच्यावर निसीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. सगळ्यांचं कल्याण करावं. काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करावे. तुमचा कृपा आशीर्वाद, कृपादृष्टी सदैव आमच्यावर निसीम असू देत. त्याचबरोबर तुमचा वरदहस्त सदैव आमच्या मस्तकावर असू देत आणि आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी लीन असू देत. सर्वांचे कल्याण करावे. आपण पाहूया आता कथा. मी स्वामी सेवेकरी आपणास ऐकवणार आहे राजे मालोजीराव यांचा दृष्टांत. राजे मालोजीराव मोठे दत्तभक्त होते. ते दरवर्षी गाणगापुरात गुरुप्रतिपदेस जाऊन तीन दिवस राहत. तेथे राहून भक्तिभावाने उत्सव साजरा करीत असत. एकदा गुरुप्रतिपदा जवळ येऊ लागताच श्रीमंत राजे मालोजीरावांच्या मनात गाणगापूरला जायचे विचार घोळू लागले. एके दिवशी रात्री राजांच्या स्वप्नात श्री नृसिंह सरस्वती आले. ते म्हणाले, अरे मी तुझ्या गावीच श्री स्वामी समर्थांच्या रूपाने आलो आहे, मग तू गाणगापूरला कशाला येतोस? राजांच्या कानावर तोपर्यंत श्री स्वामी समर्थांची महती आली होती, पण राजाने महाराजांचे दर्शन घेतले नव्हते. राजाने समर्थांचे दर्शन घेताच त्याची श्री समर्थांवर श्रद्धा बसली. त्याने मग श्रींच्या पादुका प्राप्त करून घेतल्या. त्या पादुका भक्तिभावाने राजवाड्यात नेऊन त्यांची गंध फुले वाहून यथासांग पूजा केली. त्या वर्षापासून राजाने मग तिथेच गुरुप्रतिपदेचा उत्सव सुरू केला. महाराजांना राजवाड्यात कधीही येण्यास मुभा दिली. महाराज मग अधूनमधून राजवाड्यात जात असत. त्यांना हवे तेवढे दिवस तेथे राहत. राजवाड्यात कुठेही जायला श्रींना परवानगी असे. तेथे महाराजांनी अनेक लीला केल्या होत्या. एकदा श्री स्वामी राजवाड्यात राहायला गेले. ते तेथे एके सकाळी बागेत बसले असता त्यांच्यासोबत राजाही होता. दोघे बोलत असता एक शिपाई हातात सोन्याचा चौफुला घेऊन फुले गोळा करायला आला.
त्याला थांबवून महाराजांनी शिपायाजवळच्या सोन्याचा चौफुला मागून घेतला. राजाकडे बघत महाराज म्हणाले, राजे, हा सोन्याचा चौफुला मी विहिरीत फेकून देऊ का? त्यावर राजे म्हणाले, स्वामी, सारे काही तुमचेच आहे, मी काय सांगू, तुम्हाला हवे ते करा. ते ऐकून महाराजांनी तो सोन्याचा चौफुला बागेतल्या विहिरीत फेकून दिला. सोन्याचा चौफुला महाराजांनी विहिरीत फेकून दिल्याचे बघून शिपायाला खूप वाईट वाटले, पण तो काय करू शकत होता? दुसऱ्या दिवशी महाराज परत राजासह बागेत गेले. त्यांच्यासह सेवकही होते. अचानक महाराज म्हणाले, अरे जा, मला पोहरा आणून द्या. सेवकांनी धावत जाऊन महाराजांना पोहरा आणून दिला. तो महाराजांनी विहिरीत सोडून परत वर काढला. पाहतात तो काय, पोहऱ्यात चक्क काल महाराजांनी विहिरीत फेकून दिलेल्या सोन्याचा चौफुला होता. ते बघून राजासह सर्वांना खूप आश्चर्य वाटले. गावात जेव्हा स्वामी भक्तांना ही लीला समजली तेव्हा त्यांनाही मोठे आश्चर्य वाटले. स्वामींच्या पुढे ते अधिकच नतमस्तक झाले. श्री स्वामी समर्थ वेळोवेळी अशीच लीला करत असत. त्या बघून लोक चकित होत असत. एकदा महाराजांचा मुक्काम राजवाड्यात होता. एके दिवशी श्री स्वामी राजवाड्यातील देवघरात झोपाळ्यावर बसले होते. समोर राजपुरोहित देवपूजा करीत होते. देवासमोर त्यांनी तुपाचा दिवा लावला होता आणि ते चंदन उगाळण्यात तल्लीन होते. पूजेच्या दरम्यान एक उंदीर वारंवार येऊन निरांजनातील तुपाची वात पळवण्याचा प्रयत्न करत होता. त्या उंदरामुळे पुजाऱ्याच्या पूजेत विघ्न येत होते. तो चिडला होता. उंदीर पळत देवाऱ्याजवळ येताच हातातील पळीने पुजाऱ्याने जोरात उंदराला फटका मारला. त्यामुळे तो उंदीर जागीच ठार झाला. मेलेला उंदीर शेपटीला धरून तो पुजारी फेकायला निघाला. त्याला अडवून महाराजांनी तो मेलेला उंदीर मागून घेतला. झोपाळ्याच्या कडीतून त्याला पाच सहा वेळा आत बाहेर काढला. त्याबरोबर तो पुन्हा जिवंत झाला. त्याला जमिनीवर सोडत महाराज म्हणाले, जा बेटा, असा त्रास देणे बरोबर नाही, जा पळ आता. त्या ऐकताच तो उंदीर धावत जाऊन आपल्या बिळात गडप झाला. ते पाहून पुजाऱ्याने तोंडात बोटे घातली. ही घटना राजवाड्यात मग सगळ्यांना समजली. ही खूप अशा लीला स्वामींनी त्यांच्या जीवनात केलेल्या आहेत. आता आपण पाहूया सव्वीसावी कथा करारी श्री स्वामी. श्री स्वामी समर्थ जेवढे प्रेमळ, भक्तवत्सल, दयाळू होते तेवढेच ते तापटही होते. त्याचा प्रत्यय भक्तांना वेळोवेळी येत असे. महाराजांवर राजाची भक्ती जडल्यावर तो दर गुरुवारी श्री समर्थांच्या दर्शनाला घोड्यावर बसून आपल्या लवाजम्यासह येत असे. राजे येताच सर्वांची एकच धावपळ व्हायची. भक्तांची सुद्धा गर्दी वाढायची. एकदा राजा गुरुवारी महाराजांच्या दर्शनासाठी आपल्या शाही घोड्यावर बसून रुबाबात आला. त्या दिवशी महाराज थोडेसे रागातच होते. राजाचा तो शाही थाट पाहून श्री स्वामी समर्थ भडकले. राजाला जवळ बोलावून महाराजांनी त्याच्या थोबाडीत जोरदार चपराक हाणली.
राजा अचानक झालेल्या प्रकाराने धडपडत कोलमडून पडला. त्याची भरजरी पगडी कुठल्या कुठे जाऊन पडली. सारेजण चकित झाले. असे काही घडेल अशी कुणालाही कल्पना नव्हती. महाराज राजावर कडाडले. म्हणाले, राजा, तुझा रुबाब तुझ्या राजवाड्यात दाखव, इथे दाखवायची गरज नाही. तुझ्यासारखे अनेक राजे आम्ही बनवले आणि तोडले सुद्धा आहेत. एक गोष्ट लक्षात ठेव, आमच्यासमोर राजे आणि रंक सारखे आहेत. राजाला आपली चूक उमगली. हात जोडून भीतीने थरथर कापत त्याने महाराजांची क्षमा मागितली आणि शांतपणे निघून गेला. त्यानंतर दर गुरुवारी राजा अगदी साधेपणाने आपला फौजफाटा लांब थांबवूनच श्रींच्या दर्शनाला येऊ लागले. दुसरी अशीच एक घटना गणपतराव जोशी नावाच्या एका स्वामी भक्ताच्या घरी घडली होती. श्री समर्थांचे जोशी निस्सीम भक्त होते. त्यांची भक्ती पाहून स्वामी अधूनमधून जोशींच्या घरी जात असत. एकदा ते जोशींच्या घरी गेले. जोशी कुटुंबियांनी श्री स्वामींची यथासांग पूजा करून त्यांना गोडाधोडाचे जेवण दिले. जेवण करून स्वामी बसला असता त्यांना झाडाची फांदी तोडण्याचा आवाज आला. तो आवाज ऐकून स्वामी संतापले. ते ओरडून म्हणाले, आमच्या पालखीचा दांडा कोण तोडते आहे? आवरा त्याला. त्यांचे असे रागावणे पाहून जोशी पळतच मागच्या वाड्यात गेले आणि त्यांनी झाडाची फांदी तोडणाऱ्याला थांबवले. त्याचे असे झाले की जोशींच्या घरामागच्या वाड्यात एक मोठे लिंबाचे झाड होते. त्यांच्या फांद्या खूपच खाली आल्या होत्या. जोशांनी गड्याला वाढलेल्या फांद्या तोडायला सांगितले होते. काम थांबवून गडी निघून गेला तरी स्वामींचा राग शांत झाला नाही. ते बघून जोशी कुटुंबीय आणखीनच घाबरले. महाराज मग रागाने उठले आणि मागील दारीवाड्यात असलेल्या उकिरड्यावर जाऊन बसले. काही वेळाने जोशांनी हात जोडून त्यांची विनवणी केली. तेव्हा महाराज घरात आले. महाराजांना वृक्षतोड मान्य नव्हती. निसर्गावर, झाडाफुलांवर महाराजांचे प्रेम होते, हेच या घटनावरून दिसून येते. हे असे आहेत आपले श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांना भक्ती ही खूप प्रिय आहे. ती तुम्ही निस्सीम करा. चालता, बसता, उठता, काम करताना, जाता येता, कुठेही फिरताना तुम्ही फक्त मुखात श्री स्वामी समर्थ हा जप केला तरीही चालेल. फक्त मनापासून करा, निस्सीम करा. त्याचबरोबर आपले मन चांगले असावे, त्यात कुठलेही वाईट विचार नसावेत आणि त्याचबरोबर सुखाने समाधानाने राहावे, करावे, कोणतेही व्यसन नसावे, काही नसावे, आपला स्वभाव चांगला असावा, तेच स्वामींना प्रिय आहे. त्याचबरोबर स्वामींचा असा कोणताही रुबाब नको असतो की हा बाबा तू मला एवढं दिलं तर मी तुला ते करीन, मी हे करीन. तसं स्वामींना काहीही नको आहे. स्वामींना फक्त मनापासून भक्ती प्रिय आहे. ती तुम्ही मनापासून हात जोडून त्यांना हाक मारली तरी पण ते तुमच्या एका हाकेला धावून येतात. हे मी तुम्हाला आवर्जून सांगते. तुम्ही त्यांची सेवा कधीही टाळू नका.
कारण काही काही भक्तांना, सेवेकऱ्यांना असे वाटते की मी स्वामींचा एवढा पूजापाठ करतो, एवढं सगळं करतो, तरी पण मला त्यांचा आशीर्वाद मिळत नाही, कारण मला त्याचं योग्य फळ मिळत नाही. तर तसे नसते. स्वामीही आपली परीक्षा घेत असतात. त्या परीक्षेत उतरणं हे आपलं काम आहे. त्यांची श्रद्धा कधी सोडू नका, संयम ठेवा थोडा. स्वामी जेव्हा देतात तेव्हा ते भरपूर देतात, हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला नंतर असं वाटते की एवढं काय झालं की मी मला स्वामींनी एवढं दिलं, ते त्यांचं हे काम आहे. पण जे भोग असतात ते आपल्याला भोगावेच लागतात आणि त्या ह्याच्यातच स्वामी सेवेकरी, स्वामी भक्त हे ढळतात. त्यांना वाटते की एवढं स्वामींचं करूनही मला त्याचा फायदा होत नाही, कारण लोक खूप आज कलियुगात स्वार्थी आहेत, फायदेमंद आहेत, फक्त त्यांना फायदा त्यातून पाहिजे असतो, त्यामुळे ते देवाजवळ जातात. तसं करू नका अजिबात. तुम्ही मनापासून जावा, मनापासून त्यांची भक्ती करा. त्यांना भक्ती खूप प्रिय आहे. त्यांना बाकी तुमचा पैसा नको, अडका नको, काही नको, मोठी वस्तू नको, काही नको. त्यांना फक्त मनापासून हात जोडा आणि स्वामींजवळ प्रार्थना करा. ते नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. संकटातही ते आपल्या बरोबर असतात. ते आपल्या पाठीशी नसतात तर बरोबर असतात, हे नेहमी लक्षात ठेवा. जे आपल्यावर संकट असते ते ते कमी करण्याचा प्रयत्न करत असतात. ते स्वतःवर ते थोडे संकट घेतात, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर जे आपल्या पुढं मोठी दुर्घटना घडणार असते ती ते घडून देत नाहीत, हेही लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ हे नेहमी आपल्या बरोबर असतात. कधीही प्रवासात जाताना सुद्धा श्री स्वामी समर्थ तुम्ही आमच्याबरोबर चलावे, आमचा प्रवास सुखाचा, सुखरूप व आनंदाचा हो, ही नेहमी त्यांच्याजवळ प्रार्थना करावी. आणि प्रार्थना करून आपण सुखरूप पोचल्यावर आपण तिथेही जाऊन म्हणावे की धन्यवाद स्वामी, तुम्ही आमचा प्रवास सुखाचा, सुखरूप व आनंदाचा केला आहे. नेहमी त्यांचे उपकार विसरू नयेत. जी गोष्ट घडली आहे तुमच्या बाबतीत चांगली, त्याबद्दल स्वामींना सांगावे. जसं तुम्ही मागत असता काहीतरी त्यांना, तसंच ती गोष्ट झाल्यावर त्यांना सांगावे, हेही मी तुम्हाला सांगते. श्री स्वामी समर्थ आजची केलेली सेवा मी त्यांच्या चरणी अर्पण करते, ती त्यांनी स्वीकारावी. काय चुकलं असेल तर मला माफ करावे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्याला ही माहिती कशी वाटली? जर चांगली वाटली असेल तर आपण कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रपरिवारालाही शेअर करावी आणि लाईक हे जरूर करावे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.